काल परवा माणमध्ये प्रशासनाला वेठीला धरून त्यांना दमदाटी करून सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्ही जर महिलांना जमा केलं नाही तर पगार दिला जाणार नाही असं सांगून लाडक्या बहिणींचा सन्मान करायचा इव्हेंट झाला. या महाशयांचं बहिणींच्या बद्दल, महिलांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये किती सन्मान आहे तिथल्या मान आणि खटावच्या जनतेला सगळं माहिती आहे. खरं तर त्यांनी बारामतीकडे तोंड करून साहेब हवेत गोळ्या झाडल्या. मी बघतोच आता की तीन महिन्यानंतर हा कशा गोळ्या झाडतोय. अरे बारामतीकडे तोंड करून गोळ्या झाडायला अक्कल लागते, ते अक्कल नसली तर असंच होतं. पण साहेब तीन महिन्यानंतर मात्र गोळ्या ज्या झाडायचा कार्यक्रम केलाय त्याचा त्या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम आपल्याला करायचा आहे.